8.5चा गळा आहे म्हणून 0.25 इंच लूजिंग द्यायचं आहे. तर हा भरतोय 8.5. आपण काय करायचं आहे, अर्धा इंच खाली घ्यायचं आहे, शोल्डर पडू नये म्हणून आणि मुंड्याखाली चुन्या येऊ नये म्हणून. काय करायचं ते मी नंतर सांगते. तर सुरुवातीला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. katori Blouse Cutting आहे आणि हे माप असणार आहे. उंची आहे 13.5, अपर चेस्ट 36, फुल बस्ट 37, कंबर 33, पुढचा गळा 7 आहे, पाठीमागचा गळा 8.5 आहे, बाही उंची 8.5 आहे आणि दंडघेर 11.5, शोल्डर 15 आणि आर्म होल 17. या मापाची कटिंग करायची आहे. आता आपल्याला बाही उंची 8.5 आणि दंडघेर 11.5 आणि आर्म होल 17 ही तीन मापं लागणार आहेत बाही कटिंगसाठी. तर सुरुवातीला आपण इथे बायसेप मोजायचा असतो, जिथे आपण मुंड्यामध्ये बाही जोडलेली आहे तिथून असं सरळ टेप लावून बायसेप मोजून घ्यायचा. तर हा 14 आहे, तर यामध्ये 7.5 घ्यायचा आपण, म्हणजे 7 आहे तर 7.5 वर बायसेप टाकायचं आहे या पद्धतीने. आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन असे आपल्याला घडी घ्यायचे. तर 7.5 आणि 1.5 म्हणजे 9 इंच झाली. तर 9 इंचाची घडी घेऊन नंतर आपण कटिंग करायचे. तर हा अस्तरचं कापड आहे, डबल फोल्ड आहे, त्याचं मी 4 पदर करून घेणार आहे या पद्धतीने. आणि मग एका साईडला आपल्याला जोड लावावं लागणार आहे बाहीला. तर इथे बघून घ्यायचंय, 7 मध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सॉरी लूजिंग द्यायचंय आणि त्यापुढे 1.5 इंचावर शिलाई मार्जिन.
बघ तुझी पट्टी.
आणि दुसरं आपल्याला माप टाकायचं आहे दंडघेर. तर दंडघेर आहे 11.5, 11.5चे निम्मे आपल्याला टाकायचे आहेत. असे टेप असा फोल्ड करायचा या पद्धतीने आणि दंडघेर टाकला इथं. त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचे असं. आता इथे टाकायचे उंची, उंची 8.5 आहे, अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून 9.5 वर खून करणार आहे. बिना अस्तरचा असेल तर 2 इंच प्लस करून खून करायची. इथे आपण आता ही उंची रेघ मारून घेऊया आणि इथे बायसेप आलाय तिथे सुद्धा एक रेघ मारून घ्यायची. त्यानंतर आता आपला आर्म होल आहे 17, 17चे निम्मे असा टेप धरायचा, फोल्ड करायचा 17 पर्यंत आणि हा आला आपला अर्धा. हा अर्धा आपल्याला इथे ठेवायचा आहे. हे बघा, इथून या रेघेवर कुठं टेकतोय बघायचं आणि आर्म होल टाकून घ्यायचा, कॅप हाईट टाकून घ्यायची. आता ही कॅप हाईट किती आली तर 3.5 वर आलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथून परत हा फोल्ड करायचा असा मुंडा आणि या ठिकाणी अशी सरळ रेघ ओढून घ्यायची. तिथून खाली आपल्याला अर्धा इंच किंवा मग दुसरी पद्धत सांगते. इथून आपल्याला ही तिरकस रेघ ओढून घ्यायची अशी इथून उंचीपर्यंत. नंतर याचे आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि अर्धा करून घ्यायचा आहे. टेपनी फोल्ड करून अर्धा, परत अजून एक फोल्ड करायचा आणि अजून एक अर्धा. नंतर हा असा स्टेप उचलून इथं ठेवून इथं पण अर्धा. आता इथे काय करायचंय, खाली जायचंय 3 रेघा, 1 2 3. इथे पहिल्या खुणेवर 3 रेघा वर, 1 2 3. आणि आता आपल्याला इथून इथं आणि हा मध्य इथं आणि इथून परत इथं असं हा आर्म होल ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. नंतर कॅप हाईट आली तो म्हणजे मुंड्यामधली खून, ही खून आणि ही खून अशा पद्धतीने इथं सुद्धा रेघ मारून घ्यायची अशी. आणि आता आपल्याला हे जोड रेघा मारून घेऊया तिथं अशा पद्धतीने. ही झाली आहे बाहीची कटिंग. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, 1 2 आणि 3 इथे मधल्या याच्यावर घेतले 3 रेघा आणि तिथे सुद्धा आपल्याला बॅक साईडचा आर्म होल काढून घ्यायचा आहे असा या पद्धतीने. अशी ही बाहीची कटिंग झालेली आहे आपली, ही कट करून घेऊया आता. बाहीची कटिंग झाली. आता आपण पाठीमागच्या भागाची कटिंग करून घेऊया. उंची आहे 13.5, त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे, 14.5 वर खून करायचे. अजून थोड्या अंतरावर एक 14.5 वर, तिथून खाली 5.5 वर एक खून करून घ्यायचे.
आता इथे टाकायचा आहे शोल्डरचा निम्मा. शोल्डर आहे 15, 15चे निम्मे 7.5. त्यातून आपल्याला गळा किती आहे बघायचं, तर 8.5 गळा आहे, तर आपल्याला 1.75 इंच कमी करायचे आहेत. उरलेली आपली असणार आहे शोल्डर, तर शोल्डर आलेली आहे 5.75. इथे आपण 6 वर खूण करणार आहोत, थोडीशी तिरकस, आणि इथून 1 इंच बाहेर, याचा अर्धा, मुंड्याच्या उंचीचा अर्धा करायचा असा टेप ठेवून. त्यानंतर हा आर्म होल ठेवायचा आहे. त्या अगोदर आपल्याला इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. छाती आहे अपर चेस्ट 36, 36चा चौथा भाग येणार आहे 9. 9 मध्ये आपल्याला 8.5चा गळा आहे म्हणून 0.25 इंच लूजिंग द्यायचं आहे आणि त्यापुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. इथे टाकायचा आहे कमरेचा चौथा भाग. कंबर आहे 33, 33चा चौथा भाग 8.25, 1 इंच शिलाई टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने या रेघा ओढून घ्यायच्या. त्यानंतर आता इथं मुंड्याला आकार द्यायचा आहे. कसा द्यायचा बघा, इथून ह्या 3 खुणांवर हा आर्म होल ठेवून घ्यायचा. नंतर आपल्याला 17 आहे, त्यामध्ये 17चे निम्मे किती येतात 8.5, अर्धा इंच लूजिंग त्यामध्ये, अर्धा किंवा 0.75 इंच, म्हणजे 9 इंचाचा भरला पाहिजे मुंडा. तर शिलाई मार्जिन सोडले दोन्ही साईडला आणि हा मुंडा मोजून बघायचा आहे. तर हा भरतोय 8.5. आपण काय करायचंय, अर्धा इंच खाली घ्यायचंय उंची वाढवून, म्हणजे 6 वर टाकायचा. मुंड्याची उंची 6 वर टाकली आणि इथून आता आपल्याला परत या पद्धतीने खाली सरकून घ्यायचंय मुंडा. आणि आता हा मोजून बघूया. तर हा 9.25 भरलेला आहे, तर हा परफेक्ट बसेल या पद्धतीने असा. त्यानंतर इथं शोल्डर पट्टी टाकायची 3 इंचाची, 3 किंवा 3.5ची टाकूया. गळा आहे 8.5, अर्धा इंच प्लस करून 9 वर खूण करायचे. इथे गळ्याला रुंदी 3 इंच. हा बॉक्स तयार करून हा बॉक्स तयार करून इथं गोलाकार द्यायचा आहे आणि जो हवा तो गळा तुम्ही इथे टाकू शकता. ही झाली बॅक साईडची कटिंग. हे कटिंग करून घेऊयात आणि मग नंतर तुम्हाला टिप्स देणार आहे मी, शोल्डर पडू नये म्हणून आणि मुंड्याखाली चुन्या येऊ नये म्हणून काय करायचं ते मी नंतर सांगते. अशा पद्धतीने फोल्ड करून टक्स मारून घ्यायचंय. टक्सला उंची 4.5 इंच किंवा 4 इंच, इथे अर्धा इंचाचा टक्स देऊन घ्यायचा आहे बरोबर. आता इथे आपल्याला आता हा जो टक्सचा आकार दिला आपण आणि या साईडला 0.75 इंच, कारण 8.5चाच गळा आहे, फिटिंगच्या साईडला 0.75 इंच घेतलाय आणि या साईडचा टक्स जो फिटिंगच्या साईडला आहे तो तिथपर्यंत आपल्याला ही तिरकस खून अशी आणायचे आणि हे कट करून टाकायचं आहे. कारण आपण जेव्हा टक्स मारतो, आता हे सरळ आहे कापड, हे बघा पट्टी लावून दाखवते, हे सरळ आहे, पण टक्स जेव्हा आपण मारतो मशीनवर तेव्हा काय होतं बघा, असा टक्स बंद केला आणि आता इकडून मी पट्टी सरळ लावते तर पट्टी कुठे जाते बघा, पट्टी इकडं वर गेली आणि हे जे उरलं ते पट्टीच्या खालचं कापड ते एक्स्ट्रा उरतं बिना कामाचं, त्यामुळं हे जे कापड आहे ते चुन्या देतं आपल्याला या भागामध्ये मुंड्याच्या खाली. मग ह्या चुन्या पडू नयेत, सुरकुत्या पडू नयेत, घोळ येऊ नये म्हणून हे कटिंग करून टाकायचं असतं. तर ते कटिंग करूयात आपण. आणि शिवाय इकडून ब्लाऊज वर सरकतो, तो सरकत नाही, म्हणजे वर खाली दिसत नाही. आता इथं काय होतं बघा, जेव्हा आपण हा टक्स मारतो तेव्हा मी इथं लावते अगोदर गळा, ही जी शोल्डर आहे ती या फरशीच्या इथे लावून घेते अशी या पद्धतीने. आणि इथं आपण आता हा टक्स असा मिटवला की बघा इथं तिरकस झाले. मी इकडे बघा परत घेते असं, हा टक्स बंद केला आणि परत इथं लावते आता, तर एवढी शोल्डर इकडं आपली उतरली, बरोबर ना, किती अर्धा इंच तरी शोल्डर उतरलेली आहे. तर याच्यामुळे जास्त आपण शोल्डर पडू शकते. मग तेव्हा काय करायचं, आपण जे परफेक्ट 1.75 इंच शोल्डर कमी केली त्यामुळे जास्त इथं फरक पडत नाहीये. आणि जर तुम्ही कमी केली नसती तर मग ती टक्स मारल्यानंतर ऑलरेडी इथं आली असते आणि मग त्यामुळे ते रिझन भेटतं की शोल्डर खांद्यावरून खाली पडण्यासाठी. तर तसं घडू नये म्हणून परफेक्ट गळ्यानुसार आपल्याला शोल्डर कमी करून घ्यायचे असते. अजून एक दुसरं म्हणजे की 8.5चा गळा आहे तरी सुद्धा मी थोडासा स्लोप देणार आहे गळ्याच्या साईडला. तर तो कसा द्यायचा बघा. आता हे मुंड्याच्या साईडला आपण काटकोन हा असा लावून घेतला आणि या साईडला बघा स्पेस राहिलेली आहे आपल्या कापडाला, तेवढी आपल्याला स्पेस ही कट करून टाकायची आहे. आता हीच रेघ मी सरळ पुढे आणते अशी या पद्धतीने. तर एवढा आपला गळा हा तिरकस होणार आहे अशा पद्धतीने. आता इथे गळ्याला मार्क करून घेऊया. आता ही पाठीमागची कटिंग जर तुमची परफेक्ट झाली तर अजिबात तुमचा ब्लाऊज बिघडणार नाही. आता आपण पुढच्या भागाची कटिंग करून घेऊया. अगोदर इथंच दाखवते. इथून आपल्याला 2.5 इंच असं छाप मारून घ्यायचंय, म्हणून 2.5 इंचावर खून करून याच ह्याच्यावर आपल्याला फक्त साईड पार्ट काढून घ्यायचा आहे. आणि इथून पण 2.5 इंच घेऊया, कारण इथं कट केलेलं आहे आपण. ही रेष सरळ ओढून घ्यायची अशी. आता याच्यावर आपल्याला टाकायचं आहे छातीचा चौथा भाग. तर बस्ट आहे 37, 37चा चौथा भाग येणार आहे सहावा भाग. 37चा सहावा भाग किती येतो? कॅल्शी कुठे आहे? 37 भागिले 6, तर 6.16 आलेले, म्हणजे की 6.25. तर इथं घेऊयात आपण ही खूण. त्यानंतर पुढचा गळा किती आहे आपला 7 इंच. तर पुढचा गळा 7 इंच आहे तर 7.5 वर खून करणार आहोत. आणि इथं आपल्याला 2.5 इंचाचीच रुंदी द्यायची आहे गळ्याला. आणि मग हा आपल्याला असा गळ्याचा आकार बॉक्स तयार करून घ्यायचा अगोदर. पुढच्या भागाची कटिंग दाखवते मी पाठीमागच्याच भागावर. तर पुढचा हा पाठीमागचा मुंडा आहे, त्या मुंड्याच्या उंचीवरून मी आतमध्ये अर्धा इंच अशी यायचंय आणि ही तिरकस लाईन आपल्याला पुढच्या भागाच्या मुंड्यासाठी ओढून घ्यायची अशी. आणि मग नंतर इथून आपल्याला आतमध्ये अर्धा इंच, या मुंड्यापासून आतमध्ये अर्धा इंच असा हा आर्महोल ठेवायचा आहे या पद्धतीने. आणि हा आर्महोल असा छाटून घ्यायचा आहे. आता हा जो वरचा गळा आहे तो पुढचा आहे आपला, तर तो गळ्याचा आकार जिथे आलेला आहे तिथं खूण करून घेतली एक. मुंडा आपला हा पुढचा जो आखलेला आहे तिथून पुढे 2 इंच असं टेप लावून असा. आणि हे जो आपला सहावा भाग आलेला आहे छातीचा तिथे सरळ रेघ ओढून घ्यायची अशी अगोदर या पद्धतीने. तर हा आकार कटोरीचा असा जोडून घ्यायचा.
त्यानंतर इथे क्रॉस पट्टीच्या वर 1 इंच यायचं काच बटन पट्टीच्या साईडला आणि हा आकार क्रॉस पट्टीचा असा देऊन घ्यायचा. आणि नंतर आपल्याला इथून वरती अर्धा इंच यायचं आहे क्रॉस पट्टीच्या वर असं आणि हा तिरकस कट मारायचा आहे इथं कटोरीपर्यंत, म्हणजे की आपली कटिंग ही अशी वर जाणार आहे. तर हे मी आता छापून घेते. आता हे इथं ठेवून बाजूची कट सगळी मी अशी छापून घेणार आहे. अगोदर पाठीमागचा भागच ठेवलाय मी पाठी पुढच्या भागासाठी गळ्यापर्यंत, आणि हे मधलं असं हाताने छापून घ्यायचं. तर इथे हा उमटलेला आहे. तर आता हे आधी कटिंग करून घेऊया. आता आपल्याला कटोरी काढून घ्यायची, तर ही कटोरी ती डार्क करून घेते अगोदर मी, आणि जसे आहे तसे आपल्याला इथं छापून घ्यायचे. इथं हा कटोरीचा आकार उमटलेला आहे बघा. आता आपल्याला या साईडला 1.5 इंच कटोरी वाढवून घ्यायचे आणि या साईडला 1.5 इंच कटोरी वाढवून घ्यायचे. नंतर इथं शिलाई मार्जिन वाढवायचंय आणि इथं शिलाई मार्जिन वाढवायचंय. आता याचा अर्धा करून घ्यायचा कटोरीचा, वरती 1.5 इंच खाली 1.5 इंच असं हे रेग मारून घेतले टकची आणि मग आपण हे जोडून घ्यायचंय. आता त्यानंतर या साईडला 1.5 इंच, किंवा मग आपण इथे शिलाई मार्जिन सोडायचं आणि या साईडला शिलाई मार्जिन सोडायचं. आता शिलाई मार्जिनच्या पुढे आपण 6.25ची जी कटोरी आपण घेतली होती पूर्ण मूळ कटोरी, तिचा निम्मा करायचा असा टेप लावून आणि तो निम्मा आपण टेप इथं ठेवायचा आहे शिलाई मार्जिन सोडून आणि इथे खून करून घ्यायचे आहे. हा टक्सची आपल्या रुंदी होणार आहे. या साईडला सुद्धा असाच निम्मा करायचा आहे 6.25चा आणि तो इथं ठेवायचा आणि इथे टक्स देऊन घ्यायचा आहे आणि हा टक्स असा खाली आणायचा ओढत या पद्धतीने. आता इथे आपली मध्ये जी टक्सची उंची आलेली आहे बरोबर 3 इंच, तर बरोबर इथे सुद्धा 3 इंच आली पाहिजे आणि या साईडला सुद्धा 3 इंचावर आली पाहिजे. इथून इथे येणार आहे आणि इथून इथं, अशा पद्धतीने ही कटोरी आपली वाढून झालेली आहे. इथे लावून बघूया गळ्याला गळा आणि आपल्याला पॉइंट द्यायचा आहे. बघूया पॉइंट वरती शिलाई मार्जिन सोडणार आहे मी आणि पॉइंट आलेला आहे 10वर. हे बघा इथं पण शिलाई मार्जिन ऍड झालेलं आहे आपलं, 10वर पॉइंट आलेलं आहे. हे बघा बरोबर 10वर पॉइंट येतोय, तर हा पॉइंट आपला बरोबर आहे. ही कटिंग करून घेऊयात आता आपण कटोरी. आणि ही आपली कटोरीची टक्स बंद करून झाली. आणि हे बघा आता हे एवढा अर्धा इंच असं एक्स्ट्रा असले तरच कटोरी परफेक्ट बसते. पाठीमागच्या भागावर पुढचा भाग असा ठेवायचा आणि पुढच्या भागाची उंची कुठं आली बघायची आणि तिथे खून करून घ्यायची अशी अशी, आणि ती उंची मोजून घ्यायची, ती आपली क्रॉसपट्टीची उंची असणार आहे. तर ही गुलाबी रेघ आहे ती उंची आहे. तिथून पुढे हे खाली 2.25 इंच आहे, त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन 1 इंच अशी 3.25 इंचाची आपल्याला हे काढायचे क्रॉसपट्टी. तर आता इथे अगोदर सरळ रेघ ओढून घेते, त्यानंतर इथं फुकायपट्टीचं शिलाई मार्जिन, नंतर आपल्याला इथं टाकायचे कंबर. कंबर किती आहे आपली 33, 33चा चौथा भाग 8.25 आणि त्याच्या पुढे आपल्याला 2.5 2 इंच शिलाई मार्जिन, 2 किंवा 2.5 इंच द्या, उरलेले आपण कट करायचीच असते अशी. आणि आता इथे टाकायचे 3.25 वर क्रॉसपट्टीची उंची इथं सुद्धा 3.25 वर. इथून आपल्याला आता हा असा रेघ ओढून घ्यायची अगोदर, त्यानंतर 3.5 इंच अंतर घ्यायचं असं, तिथे अर्धा इंच खाली यायचं, रेघेच्या खाली अर्धा इंच.
पुढं रे स्टेशनच्या पुढचा स्टॉप, दुसरा स्टॉप आहे.
अशा पद्धतीने हे आकार देऊन अशी क्रॉसपट्टी काढायची. या पद्धतीने कटोरी ब्लाऊज होणार आहे आपला. तर आता हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, तो मी कटिंग करून घेते. आता हेच कटिंग आपण जे अस्तर कट करून घेतलं ते या वेल्वेटच्या ब्लाऊजवर कट करून घेणार आहे मी. चला तर मग हे मी कटिंग करून घेते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे व्हिडिओ असे छान छान बघायला भेटतील. आणि उद्यापासून आपली बॅच सुरू होते शिवण क्लासची. ब्लाऊज शिकण्यासाठी ज्यांनी ज्यांनी इच्छुक आहेत त्यांनी कमेंट करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा.